आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
विधानभवनाच्या पायऱ्यांवर सर्वपक्षीय नेत्यांचे फोटो सेशन सुरू आहे. यामध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे ही उपस्थित आहेत व विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले तसेच सर्वपक्षीय आमदार या फोटो सेशनसाठी उपस्थित आहेत. जसं की आपण पाहतोय, नागपूर अधिवेशन हे या सरकारचं शेवटचं अधिवेशन असणार आहे. हे शेवटचं सत्र आहे अधिवेशनाचं. यानंतर ऑक्टोबरमध्ये निवडणुका होणार आहेत आणि त्यानंतर दुसरं सरकार सत्तेत येईल. या हिवाळी अधिवेशनाचा हा शेवटचा कार्यकाल असल्याने सर्वपक्षीय सदस्यांसमवेत हे फोटो सेशन सुरू आहे. यामध्ये आपण सर्वच पक्षाचे आमदार महोदय पाहतोय. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप सर्व मंत्रीगण या ठिकाणी उपस्थित आहेत व एकमेकांना हस्तांदोलन करत आणि एकमेकांशी हितगुज करत अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात हे फोटो सेशन सुरू आहे. नेहमीच आपण या सभागृहात, विधानसभेत यांना आपापसातील जनतेच्या प्रश्नांवरती कलगीतुरा करताना पाहतो, भांडताना पाहतो, परंतु आज हे वेगळंच चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. इथं समोर खुर्च्या ठेवलेल्या आहेत. या खुर्च्यांवरती प्रोटोकॉलनुसार प्रत्येकाच्या मंत्री असेल तर मंत्र्यांना खुर्ची आहे, परंतु काही मंत्री आपणाला उभे राहिलेले पाहावयास मिळत आहेत. ज्येष्ठ सदस्यांना बसण्याची विनंती करतायत. असे हे सर्व अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात व उत्साहपूर पूर्ण वातावरणात हे फोटो सेशन सुरू आहे.